महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ व लाडक्या बहिणींना आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक कविताताई व अभिलालदादा देवरे यांच्याकडनं जाहीर नम्र प्रार्थना. महाराष्ट्रातील लाडके मुख्य मामा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा, अजित पवार यांनी या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेची फसवणूक केली. माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री योजनेअंतर्गत 11 महिने प्रशिक्षण देऊन घरचा रस्ता दाखवला. तसेच माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आणि देवेंद्र फडणवीस या दोघं राज्य आणि केंद्र शासनाने महाराष्ट्रातील धनगर समाजाला 2014मध्ये ST प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन देऊन त्यांची फसवणूक केली. महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांच्या मतं घेऊन या हरामखोरांनी आजपर्यंत आरक्षणाचं फक्त गाजर दाखवलं, आरक्षण दिलं नाही. आणि महाराष्ट्रातील 2024मध्ये लाडके भाऊ, लाडक्या बहिणींचं मतं घेऊन प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिने प्रशिक्षण देऊन घरचा रस्ता दाखवला. मी स्वतः प्रशिक्षण 11 महिना घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून 11 महिना 334 दिवस काम केलं. एवढं करूनसुद्धा घरचा रस्ता दाखवला. आज सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार नाही, तर आम्ही प्रशिक्षित बेरोजगार आहोत, आम्हाला रोजगार देऊ शकत नाही. तर महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षण, नोकरीमध्ये काय देतील, हा प्रश्नचिन्ह निर्माण येतो. म्हणून महाराष्ट्रातील जनतेला एकच प्रार्थना आहे की तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत या हरामखोरांना घरचा रस्ता दाखवा, एवढीच प्रार्थना करतो. आणि माझं आंदोलन मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण सुट्रापाडा, तालुका जिल्हा धुळे येथे केले. परत आज 8 दिवसापासून काळी दीपावली आंदोलन केलं, तरी शासन दुर्लक्ष करत आहे. म्हणून यांना यांची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि हे आंदोलन चालूच राहील, एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.